चार दोन दिवस गेलं आणि शेटजी नगराला गेलं. नगराला तेव्हा गोंडे भाऊजी राहत होतो. शिक्षणाचा प्रसार हे एकच खूळ डोक्यात. भाऊजी यासनी घेऊन कंच्या शाळेत गेलं. तिथं कुणी फरार नावाची मड्डम शिकवत होती.
येस.
हे गेलं विचाराया, काय शिकवावं, कसं शिकवावं? तर बाई म्हण,
स्त्री ही घराचा मध्य आहे, तिचं शिक्षण झालं तरच घर वर येणार, नाहीतर नाही. आणि तुम्ही तर आपल्या बायकांना शिकवितही नाही, हे फार वाईट आहे.
झालं, डोक्यात किडा वळवळला. प्रत्येकानं आपल्या बायकोला शिकवायाच पाहिजे.
त्या दिवशी शेटजी घरला आलं तेच पाटी, पुस्तक, पेन्सिल घेऊन. म्या भाकऱ्या करून चूल आवरत होती, चुलीला पोतेरं करीत होती. ते आलं, चेहरा लई उत्साहात तेजीत आलं, तसं मला हाक मारायला लागलं.
सावित्री, सावित्री.
आले आले, भाकर झाली या, कालवण बी झाले.
भाकरी ना ग, तूच ये.
बया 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 बया, आज काय झालंय का शेटजींना? <laughs> काय
बघ.
बघितलं.
शिकवणार आहे.
काय?
लिवाया वाचाया.
कुणाला?
तुला.
काय?
वय समद.
काय, मला वाचता येईल? तुम्ही वाचता तसं लिवाया येईल? शेटजी म्हणून ते हसायच लागलं. त्यांनी पाटी घेतली आणि त्यावर लिहिलं
शेटजी
आणि म्हण
गिरीवाता.
म्या लाजन चूर झाले. म्हणलं काय हो माझा नवरा, तर म्हण गिरीवाता.
हा.
म्या लिवाय लागले.
मी वाचाय लागले.
आधी शेटजी मला वाचून दावायचे, आता एक एक वाक्य, शबूद, अक्षर डोळ्यात फेर धरायची जणू.
श्रावणातली गाणी म्हणून ती लिवाय वाटायची.
स्वतःच नाव लिवायची, त्यावरनं हात फिरवायची.
उखाणं म्हणायची, ते लिवायची आणि बाहेर माणसं बडबड करायची.
काय होणार आहे शिकून, आली मोठी बामणाच्या पोटची.
परम्या लिवायची वाचायची. आधी त्यांचा प्रेमाचा शबूद मिळायचा म्हणून, पर हळूहळू गोडीच लागली लिवायची वाचायची. काही दिवस गेलं आणि मामांजी त्यासनी म्हणलं,
ज्योती, आधीच आपल्याला शिकायची परवानगी नाही आणि तू सावित्रीला शिकवतूस.
हा बा, ती बी माणूसच आहे ना व.
भय, पण बायांना शिकण्याचा अधिकार नाही. शिकून बाया चंचल होत्यात, दुष्ट होत्यात, अविचारी होत्यात.
आबा, सावित्री शिकून दावील की समजा खोटं आहे म्हणून.
अरे पण बाईच्या शिकण्यानं पदरात वैधव्य येतंय.
बघू कसं येतं या ते.
मग आल्यावर कुणाच्या तोंडाकडे बघायचं? कशाला ईशाची परीक्षा
घ्यायच हवी, खरं खोटं समजा ना ग.
अरे पर पोरा.
मामंजीनं पुढे बोलव ना, मामंजी निघून गेलं.
म्या तेचनी म्हणलं, होय व, मामाजी म्हणतात ते खरं हाय वय.
सावित्री, म्या तुला एवढं लिवायला शिकवलं, वाचायला शिकवलं, तरी बी तू तेच विचारतीयस? हा?
तुम्ही माझा हात हातात घेऊन बसा.
अगं, कशा पायी?
मला लई भ्या वाटतंय.
कुणाचं?
ठाव नाही, पण तुम्ही माझ्यापासून दूर जाऊ नका.
साऊ साऊ, असं काय बी होत नाही. अगं ती माणसं आबांना भडकिवत्यात, तू नग घाबरूस, मी हाय नव तुझ्या संग. हा.
त्यो दिस मी न लिवता न वाचता घालिवला. रातभर ते मला समजावत होतं, वाचल्यालं आठवण करून देत होतं. सकाळ झाली ते चळमट टाकून.
निश्चित झालं, पक्क ठरलं.
म्या लिवणार, वाचणार, म्या शिकणार.
लिवणार, म्या वाचणार, म्या शिकणार. आणि अशातच बुधवारात भिड्यांच्या वाड्यात खालच्या समजल्या जाणाऱ्या जातीतल्या पोरींसाठी मुलींची पहिली शाळा सुरू झाली आणि एकच हल्ल कल्लोळ माजला.
अहो, शूद्राच नाही तर शूद्रांच्या पोरीही शिकायला लागल्या.
आणि ती हो आणि ती
सोकावलाय हो आता.
हाव काळ कशापायी सोकिवतोय. तो चालला होता, शाळा बी चालली होती.
आणि तशातच अण्णासाहेब चिपळूणकरांच्या वाड्यात मुलींची दुसरी शाळा सुरू झाली. केशवराव भवाळकर, जगन्नाथ सदाशिव, कृष्णशास्त्री चिपळूणकर, विष्णुशास्त्री पंडित अशी समधी होती कार्यकारी मंडळात. विष्णुपंत थत्ते नावाचा बामण तवा शाळेत पंतोजी होता. आधी शाळेच्या नावानं वरडा, तरी बी शाळा बंद पडना म्हणल्यावर या पंतोजीला त्रास द्यायला सुरुवात केली की लोकांनी.
कामावर जाऊ नकोस, जाती बाहेर टाकू, एक सूर आला.
तुझ्या वागणुकीचे परिणाम तुझ्या मुलांना सहन करावे लागतील. दुसरा सूर पहिल्यात मिसळला. एक का दोन, घाबरला म्हण तो पंतोजी. अहो, शाळा सोडली ना त्यानं. त्या दिवशी शेठजी घरला आलं तेच काय करावं हा चेहरा घेऊनच निसता भिरभिर भिरभिर झालता जीव. इकडून तिकडं, तिकडून इकडं, तिकडून इकडं, इकडून तिकडं. अव मिळेल दुसरा पंतोजी, वय व मिळेल दुसरा पंतोजी.
होय, पर तवर शाळा बंद ठेवणं जमणार नाही.
पण मनाचं एवढं पक्केपण कसं नसतं या पंतोजींना.
आता सहन करायला लागतंय. पर तुझं मन हाय पक्क, हाय घट.
वय, मी तुमची बायको नव्ह का?
अगं मग उद्या तूच चल शाळेत.
कशा पायी?
अगं चार बुक वाचून दाव, तवर ठरल की काहीतरी.
आणि दुसऱ्या दिवशी सकाळी फरमान निघालं, चला आटपा लवकर, शाळेला जायचंय.
नाही म्हणवना, व्हाय बी म्हणवना, भ्या पोटात भ्या वठात घराबाहेर पडले आणि घटमन धकधक करायला लागलं. मी खाली मान घालून चालले होते, संग शेठजी होतं. पर बाई माणसानं कामासाठी घराबाहेर पडायचं दिस नव्हतं ते. माणसं आजूबाजून चालायला लागली, टकामका बघायला लागली.
कोण रे ही, डोक्यावरून पदर आणि तुरु तुरु चाललीये? फुल्यानं बाई ठेवली बिवली की काय?
मी आवंडा गिळला आणि सावरून तशीच चालत राहिले. माणसं लई सागणं मागणं यायला लागली. मी साळजवळ पोचले तशी समद्यांच्या ध्यानात आलं की मी साळत चालली म्हणून, आणि पुण्यात वार्ता पसरली बी.
फुल्यांनी बायकोला शाळेत शिकवायला आणली. अधपतनाचा कळस हो, एक शूद्र स्त्री शिकवायला लागली. देवा देवा, कसं होणार रे आता?
आणि शाळेत मोहर चार पोरी बघून माझा जीव मातूर भांड्यात पडला. म्हटलं, पोरींनो, शाळेत शिकवावं कसं ते काही मला ठावं नाही, पण मला जे काही येतं या ते तुम्हाला सांगाया म्हणून आली. आवाजवर बडबड माहेरानंतर शेटजी संगच पर तसं आलं बोलता तर सकाळी ही शाळा आणि सांच्याला घरी शाळा शिकवावं कसं याची शाळा सुरू झाली. अहो, माझ्या शिक्षणानं शिकवण्यानं एवढा आरडा व्हायला लागला तेव्हा मी यासनं म्हटलं बी, अहो माझ्या शिकवण्यानं एवढा त्रास होत असेल तर बघा दुसरा पंतोजी, तवर करन म्या काम.
अगं मी शिकत होतो तवा बी असंच वरडले होते घसा सुकवून. अन बिन पैशाचा पंतोजी परवडणारा असतो काय?
शाळेत जाता येता दाराच्या आड मुंडन केलेल्या पोरी दिसायच्या लाल आलवनातल्या, त्यांना म्हणा अशुभ मानायचे. माझ्या जायच्या याच्या वाटेला अशीच एक पोर रोज मला बघायची हळूच. त्या दिवशी मी शाळेत ना घरी येताना तिनं मला पाहिलं आणि माझ्या मागून झपाझप लपत छपत चालत राहिली. घर आलं तशी ती पटकन आत शिरली. जीव जणू भांड्यात पडला तिचा. कोण बाई तू?
कोणी का ना, रोज पाहते तुम्हाला म्हणून वाटलं म्हणून आले.
काय झालंय?
जीव वाढतो जीवात, टाकू कुठं, करू काय?
कधी गेला नवरा?
2 वर्ष झाली. हे पाप त्याच्या भावाचं. ना धड उजळ माथा ना धड. नको वाटतं हे जीणं, मरावंसं वाटतं.
कितवा महिना आहे?
6वा. अजून छळ चालूच आहे. धीर आडोशाला ओढतोच आहे.
तू शिकल्याली?
कोण शिकवणार मला? सासूबाईंना काही सांगायला गेलं तर विधवाच दोषी. फुटकं कपाळ माझं, करू तरी काय? पोट मुकाट वाढतंय, शरीर मुकाट जळतंय. हे पोट घेऊन जगू तरी कशी, करू तरी काय?
ती पोर रडत राहिली. तिला समजावत असताना शेठजी आलं.
आम्ही करू तुझ्यासाठी काय? हं? तिला समजावलं आणि परत पाठवली. वय हो, हे असंच घडत असेल नेहमी.
वय, घडतच असन.
शेठजी असं बोललं आणि बाहेर गेलं. थोड्या वेळानं आलं ते सुन्न होऊन.
सावित्री, काय खरं नाही ब ह्या पोरी बाळींचं.
का व?
घरातले पुरुषच या पोरींचा भोग घेतात आणि वाढली पोट तर पोर जन्माला घालून मारत्यात हे करंटे.
काय? अहो, तर इवलीशी पोर.
वय, आपली पाप दिसू नयेत म्हणून कोवळ्या जीवांची हत्या करत्यात ते.
नका सांगू काही. घर सोडल्यास आज प्रथमच डोळं पाणावलं माझं. अहो, पोर काय कुणाचं पाप म्हणून जन्माला येतंय? ते येत गप गुमान.
सावित्री, आपण ह्या पोरींना बाळंत व्हायला हिता आणूया.
अहो, पर कोण लावेल?
काय झालंय नाही लावाया? आपलं पाप निस्तरा या कोण उभं राहतंय म्हणल्यावर मागल्या वाटेनं का व्हायना हे करणं मान्य करतील हे लोक.
पर पैका?
पैका येतोय ग. मुशीचं दुकान हाय, मळा बी चाललाय. नवीन काम बघू काहीतरी. तू तुझं रज्याशिवायचं काम वाढीव.
अहो, पर शाळा?
शाळा सांभाळायला शाळेची कार्यकारी समिती हाय. शाळा काय आपल्यावर अवलंबून हाय असं नाय. तवा आपण आता नव्या कामाला लागाया पाहिजे.
बघता बघता ठरलं, बालहत्या प्रतिबंध गृह सुरू करायचं. असा आश्रम सुरू केला हे समद्यांच्या ध्यानात यावं म्हणून त्यांनी जाहिराती छापून घेतल्या होत्या. त्यावर मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, काळं पाणी टाळण्याचा उपाय. आणि मोहर लिहिलं होतं,
ज्या बायांचे आडमार्गाने पाऊल पडून गर्भ राहिला असेल त्यांनी ज्योतिराव गोविंदराव फुले यांच्याकडे येऊन बाळंत होऊन जावे. बाळंतिणीचे नाव गुप्त राखण्यात येईल.
या अशा जाहिराती ठिकठिकाणी लावल्या होत्या. पुण्यात तर लावल्याच होत्या, पर पंढरपूर, नाशिक, वाई, काशी अशा तीर्थाच्या ठिकाणी बी लावल्या होत्या. वय, तीर्थाच्या ठिकाणी या पोरी जीव द्याया जायच्या. बालहत्या प्रतिबंध गृह सुरू झालं आणि माझा समदा येळ या इवल्या इवल्या पोरांच्यात आणि पोरींच्यात जाया लागला.